नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आता आपण आज नवोदय परीक्षेविषयी एक नवीन गोष्टीची ओळख करून घेणार आहोत किंवा नवीन गोष्टीची माहिती करून घेणार आहोत. आता आपण परीक्षा पद्धती पाहिली, परीक्षा पॅटर्न पाहिला, बरोबर. आता आपण जो परीक्षा पॅटर्न आहे तो सकाळच्या एका लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की तो कसा आहे की ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे. मग ते उत्तर लिखाण कसं असतं आणि त्याच्यामध्ये कोणतं उत्तर बरोबर आणि कोणतं चूक धरलं जातं याविषयी आपण पाहणार आहोत. तर पहा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा उत्तर लिखाण पद्धत आपली काय असणार आहे? ओ एम आर शीट असणार आहे. काय असणार आहे? ओ एम आर शीट असणार आहे. आणि त्या शीट वरती काय आपल्याला आन्सर द्यायचं आहे. मग ते आन्सर कोणतं आन्सर बरोबर धरलं जातं आणि कोणतं चुकीचं धरलं जातं ते या ठिकाणी मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. पहा, आता मेथड ऑफ रेकॉर्डिंग आन्सर. आता ज्या गोष्टी आपण पाहणार आहोत त्याच्यामध्ये त्या सर्व गोष्टी तुम्ही म्हणाल की सर तुम्ही इंग्लिशमध्ये सर्व सांगताय, काय आहे? तर नवोदय विद्यालय समिती जी आहे त्या नवोदय विद्यालय समितीनं जे प्रॉस्पेक्ट दिलेलं आहे त्या प्रॉस्पेक्टमध्ये काय आहे तर इंग्लिशमध्ये सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणजे तुमचं प्रॉस्पेक्ट जे आहे ते इंग्लिशमध्ये आहे, त्याच्यामुळे ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय त्या डिस्प्ले तुम्हाला इंग्लिशमध्ये जरी करत असलो तरी मी तुम्हाला काय करतोय, मराठीमध्ये सांगतोय, एक्सप्लेन करून सांगतोय, सुटसुटीत आणि साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये सांगतोय. आलं लक्षात? तर पहा, मेथड ऑफ रेकॉर्डिंग आन्सर म्हणजे ज्यावेळेस आपण एक्झाम देतोय तर त्यावेळेस तुमचा आन्सर रेकॉर्ड कसं केलं जातं किंवा त्या ह्याच्यावरती उत्तर तालिकेवरती ग्राह्य कधी धरलं जातं किंवा कशा प्रकारे धरलं जातं या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगणार आहे. पहा, पहिले सेपरेट ओ एम आर. पहा, ओ एम आर म्हणजे काय असतं? Optical mark recognition answer sheet. म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, O M R answer sheet दिली जाते तुम्हाला. पहा, एक O M R answer sheet प्रत्येक विद्यार्थ्याला दिली जाते. अ सेपरेट, पहा, एक ओ एम आर शीट काय दिली जाते तुम्हाला, दिली जाते. Will be provided. Candidates are required to mark or indicate, mark or indicate काय, their answers at an appropriate place on the O M R sheet. O M R sheet वर तुमचं जे बरोबर आन्सर आहे त्या आन्सरला तुम्ही काय करायचं आहे, मार्क करायचं आहे. मग ते मार्क कसं करायचं आहे तेही पुढे मी सांगणार आहे. A copy of a specimen O M R sheet will be uploaded in the website of N V S in the prospectus. आता जी कॉपी आहे कशाची, ओ एम आर शीटची, ती काय आहे तर एन व्ही एस च्या वेबसाईट वरती त्यांनी दिलेली आहे, प्रॉस्पेक्टमध्ये दिलेली आहे. हम्म तर पहा, म्हणजे पहिल्या गोष्टीत काय आहे की तुमचं जे असणार आहे आन्सर ते काय असणार आहे तर ओ एम आर शीट वरती असणार आहे. तर ती ओ एम आर शीट असणार आहे ती अशा प्रकारची असणार आहे. हा, ओ एम आर शीट कशी या प्रकारची असणार आहे आणि ह्याच्यावरती तुमचं काय करायचं आहे, आन्सर रेकॉर्ड करायचं आहे, बरोबर. पहा, ओनली ब्ल्यू ऑर ब्लॅक, दोनच ऑप्शन आहेत तुमच्यापाशी. एकतर ब्ल्यू म्हणजे निळा किंवा काळा, निळा किंवा काळा. कसला? बॉल पॉइंट पेन, पेन पाहिजे पण ब्ल्यू किंवा ब्लॅकचा आणि बॉल पॉइंट पेन पाहिजे. Is to be used to write on the O M R sheet. O M R sheet वरती तुमचं आन्सर रेकॉर्ड करण्यासाठी तुम्हाला एकतर ब्ल्यू किंवा ब्लॅक पेनचाच यूज करायचा आहे. तो पण कसला असला पाहिजे? बॉल पॉइंट पेन असायला हवा, बरोबर. पुढे candidate should bring their own ball point pens. पहा, म्हणजे परीक्षेच्या वेळी तुम्हाला तुमचा स्वतःचा पेन घेऊन जाणं महत्वाचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पेन प्रोव्हाइड केले जाणार नाहीत, नाहीतर चालले निघाले असेच, पेपर आहे माझा मोकळा, हा जमणार नाही. काय करायचं तर स्वतःचा एक पेन घेऊन जायचंय तुम्हाला, स्वतःचा, स्वतःचा बरं का. हा, पेपरच्या एक दिवस अगोदर काय करायचं, सर्व तयारी. मी त्यावेळेस व्हिडिओ टाकेल तुम्हाला, पेपरच्या एक दिवस अगोदर माझा व्हिडिओ अपलोड असेल, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परीक्षेला जाता जाता काय काय तयारी केली पाहिजे, तुम्ही कोणत्या गोष्टीवर हे केलं पाहिजे, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, स्वतःचा ओन बॉल पॉइंट पेन असायला हवा. Use of pencil is strictly prohibited. म्हणजे पेन्सिल वापरणं तिथं चालणार आहे का? नाही, तुम्हाला पेन्सिल वापरता येणार नाही. पहा, परीक्षेच्या ह्याच्यामध्ये आन्सर रेकॉर्ड करताना तुम्हाला पेन्सिल वापरता येणार नाही. पेन्सिल पहा इथं दिलंय, use of pencil is strictly prohibited. त्याच्यामुळे पेन्सिल वापरता येणार का तुम्हाला? नाही. पहा पुढे आता, फॉर इच क्वेश्चन म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी there are four options. मी पाहिलं होतं तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन ऑब्जेक्टिव्ह आहे ना, मग काय आहे की चार ऑप्शन्स असणार आहेत एका प्रश्नासाठी, out of which only one is correct. चार असणार आहेत. मी सकाळी एका लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. पहा काय आहे तर की एक प्रश्न असणार, प्रश्नाच्या खाली एक, दोन, तीन आणि चार असे ऑप्शन असणार आणि चार मधला फक्त एक, समजा दोन बरोबर आहे, दोन काय आहे बरोबर आहे, बाकीचे हे तीन जे असणार आहेत ते काय असणार, चुकीचे आन्सर्स असणार आहेत. आणि तुम्हाला काय करायचंय, ओनली वन करेक्ट आहे तो तुमच्या अभ्यासानुसार तुम्ही निवडणार. मग कधी कधी आन्सर तुमचं चुकूही शकतं जर अभ्यास कमी केला तर, बरोबर. पहा, the candidate is required to select the correct answer option and darken the corresponding circle. काय करायचंय, डार्कन the corresponding circle. इथं दाखवलंय पहा, हे हा? हे सी ला डार्कन केलेलं दाखवलंय, असं गोल करायचं आहे आन्सर, बरोबर, of the chosen option. For example, if your answer for question number पस्तीस is C, जर तुमचं क्वेश्चन नंबर पस्तीस साठी आन्सर काय आहे, सी आहे, तर पस्तीस नंबर जो आहे ओ एम आर शीट वरचा, त्याच्या पुढे काय करायचं, ह्या सी म्हणजे तीन नंबरला, आता हा ए सर्कल असणार, हा बी, हा सी आणि हा डी, तर सी ला काय करायचंय तुम्ही डार्क करायचं आहे.
They darken the circle under C as given below. आणि खालील पद्धतीनं जे केलेलं आहे तशा पद्धतीने तुम्हाला सर्कल काय करायचं आहे? डार्क करायचं आहे. पहा, नो चेंज म्हणजे एकदा आन्सर तुम्ही काय केलं, असं हे केलं तर no change in the darkened circle is allowed. Striking, applying white correction fluid and erasing on the O M R sheet is also not allowed. म्हणजे तुम्ही म्हणलात काहीतरी वेगळं करू किंवा काहीतरी व्हाईटनर वगैरे यूज करू, काही करायचं नाही. चूक झाली, आन्सर चुकलं, बस. म्हणजे काय झालं की एका प्रश्नाचा आन्सर काय आहे? डी आहे. मग तुम्ही काय केलं, हे असं असं गोल केलं, सॉरी, एका प्रश्नाचा आन्सर आहे सी आणि तुम्ही गोल केलं कशाला? डी ला. गोंधळात गडबडीमध्ये तुम्ही गोल केलं कशाला? डी ला गोल केलं. तुमच्या नंतर लक्षात आलं, अरे अरे अरे, आपण काय केलं, चुकीच्या आन्सरला मार्क केलं. मग तुम्ही काय करणार? व्हाईटनर वगैरे लावताल ह्याच्यावरती, व्हाईटनर वगैरे असं लावताल. आता हे माझा निळा आहे म्हणून हे, नाहीतर काय कराल, असा व्हाईटनर वगैरे घेताल, हा हा आणि परत म्हणणार, परत म्हणताल हे व्हाईटनर असं लावायला चालू करायला इथं, हा आपण आन्सर खोडून हे करू, हा असं करायचं नाही. आन्सर चुकलं चुकलं, बरोबर. पुढे पहा, Such answers will not be evaluated. जर तुम्ही तसं काही केलं, जर तसं काही केलं तर तुमचं आन्सर जे तुम्ही हे केलेलं तर त्याचं इव्हॅल्युएशन केलं जाणार नाही किंवा ते चेक केलं जाणार नाही. पहा, ई काय सांगतं, एक पॉईंट पंचवीस marks will be given for every correct answer. मी सकाळी एका लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेले पहा काय की एक पॉईंट पंचवीस marks will be given for every correct answer, म्हणजे प्रत्येक बरोबर उत्तरासाठी, प्रश्नासाठी का नाही, पहा प्रत्येक बरोबर उत्तरासाठी काय केलं जाणार, तुम्हाला सव्वा मार्क दिला जाणार आहे. मी सांगितलं होतं पहा, प्रश्न किती असतात ह्या एक्झामला, किती असतात आठवतंय? ऐंशी. किती मार्कसाठी? शंभर. परत मी सांगितलं होतं आठ प्रश्न कितीला येणार मग? दहाला. चार प्रश्न कितीला येणार? पाचला. दोन प्रश्न कितीला येणार? बरोबर आहे का? दोन प्रश्न कितीला येणार? अडीचला. तर एक प्रश्न कितीला येणार? एक पॉईंट पंचवीस मार्क्सला. हे आपण काय करत गेलो, ह्याचं जेवढ्या ह्यानं रिडक्शन केलं त्याचंच असं रिडक्शन करत गेलेलो आहे, बरोबर. तर सव्वा मार्कला एक क्वेश्चन आलेला होता. आणि परत पहा, no negative marking will be done. आता निगेटिव्ह मार्किंग ह्या आन्सरला आहे का? पहा, no negative marking, negative marking आहे का? नाही. जरी तुम्ही चुकीचा आन्सर लिहिलं तरी इथं निगेटिव्ह मार्किंग नाही. निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय? नकारात्मक गुण पद्धती नाही. म्हणजे नकारात्मक गुण पद्धती म्हणजे काय किंवा कसं असतं ते मी तुम्हाला सांगतो. समजा हे तुम्ही काय केले, आठ, नऊ आणि दहा क्वेश्चन्स आहेत, बरोबर. ह्या दहा क्वेश्चन्स मधले काय झाले, तुम्ही ना आता पेनचा कलर थोडा चेंज करून घेतो मी तुम्हाला समजण्यासाठी. हम्म आता ह्याचा आन्सर लिहिलं तुम्ही, ह्याचं लिहिलं, ह्याचं, अशा दहा क्वेश्चनचे आन्सर काय केलेले लिहिलेले आहेत. पण पण काय झालं, तुमच्या ह्याच्यातले आठच क्वेश्चनचे आन्सर काय आहेत, बरोबर आहेत. म्हणजे समजा पहिल्या क्वेश्चनचा आन्सर बरोबर आहे, दुसऱ्याचं बरोबर आहे, तिसऱ्याचं काय झालं चुकलं, चौथं बरोबर आहे, पाचव्याचं चुकलं, सहावं बरोबर आहे, सातवं बरोबर आहे, आठवं बरोबर आहे. आता पहा इथं दोन चुकलेत ना, मग हे खालचे पण दोन चुकीचे धरायचे, बरोबर. असे काय झाले तुमचे, सॉरी चार चुकलेले दाखवले आपण, बरोबर. समजा मी इथं तुम्हाला दोन म्हणलं होतं, पण इथं काय केलं आपण, चार चुकीचे दाखवलेले आहेत. ओके, तर ह्या चार चुकीच्या आन्सर बद्दल म्हणजे जर मी म्हणलो की चार चुकीच्या आन्सर बद्दल काय की एका क्वेश्चनचा मार्क जाणार, म्हणजे चार चुकले म्हणजे बरोबर किती आले तुमचे सहा, चुकीचे किती चार, चार बद्दल काय जाणार एक मार्क जाणार, म्हणजे इथं पाचच मार्क असणार तुमचे. ह्या सहा मधनं एका क्वेश्चनचा किंवा एका आन्सरचा मार्क मायनस केलं जाणार. त्याला आपण म्हणतो एक चतुर्थांश नकारात्मक गुण पद्धती किंवा एक तृतीयांश नकारात्मक गुण पद्धती. म्हणजे काय, एक तृतीयांश म्हणजे काय, समजा हे सहा क्वेश्चन्स आहेत आणि ह्याच्यातले तीन जर क्वेश्चन चुकले, किती हे तीन क्वेश्चन चुकलेत तुमचे, तर हे बरोबर किती आले तुमचे, तीन आले. तर पण ह्या तीन चुकीच्या ह्याबद्दल काय केलं जातं, ह्याच्यातनं एका आन्सरचं मायनस केलं जातं, बरोबर फक्त तुमचे मार्क किती राहतात दोन. अशी नकारात्मक गुण पद्धती आहे का ह्या आन्सर ह्याच्यामध्ये, नाही. म्हणून पहा इथं दिलेलं आहे no negative marking will be done. म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे का ह्याच्यामध्ये, तर निगेटिव्ह मार्किंग नाही. तर हे आपली एक्झामची पद्धती असणार आहे, बरोबर. म्हणजे एक्झाम मध्ये काय सांगितलं तुम्हाला, ब्ल्यू पॉइंट सॉरी ब्ल्यू किंवा ब्लॅक बॉल पॉइंट पेन घेऊन जायचं आहे, पेन्सिल अलाउड नाही, बरोबर. आन्सर कसं गोल करायचं आहे पहा, आन्सर इथं दिलंय पहा मी चूक. आता दोन आन्सर गोल केले तुम्ही इथं पहा, हा पण गोल केला, हा पण गोल केलाय, चूक. इथं फक्त असं केलंय आणि इथं असं केलंय, हेही चुकलं. इथं असं केलं आणि हे आन्सर बरोबर आहे म्हणलं तुम्ही, हा हा चूक. इथं असं केलंय का, का तुमचा आन्सर करेक्ट काय आहे, डी आहे ना, पण तुम्ही गोल कशाला केलाय, ए ला, तरी पण तुमचा क्वेश्चन काय झाला, हा चुकलेला आहे. आता आन्सर आपलं डी करेक्ट काय आहे, डी, मग फक्त डी ला गोल झाला पाहिजे. आन्सर करेक्ट काय आहे आपलं डी, तर डी ला गोल झाला पाहिजे. आता ही शीट ओ एम आर शीट जी आहे ती अशा पद्धतीची असणार आहे. पहा ओ एम आर शीट मध्ये काय आहे की एक ते आपल्याला किती क्वेश्चनचे असणार इथं असणार, तर ऐंशी क्वेश्चन इथे दिलेले असणार. किती, ऐंशी क्वेश्चनचे इथं म्हणजे आन्सर शीट गोल करण्यासाठी तुम्हाला आन्सर शीटवर ऐंशी आन्सरचं गोल करायचे इथं परमिशन असणार किंवा तेवढंच प्रिंट केलेलं असणार. आणि त्या शीटवर तुम्ही काय करायचं, अशा पद्धतीने आन्सर रेकॉर्ड करायचं आहे की आपलं बरोबर आन्सर एकदम ॲक्युरेटपणे आणि चांगला अभ्यास व्यवस्थितपणे करून हे करायचं आहे. तर पहा, तर हे काय पाहिलं आपण की नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा जी आहे त्याच्यामध्ये उत्तर आपल्याला कसं नोंदवायचं आहे त्या वहीवरती किंवा त्या उत्तरपत्रिकेवरती कशा पद्धतीने हे करायचं आहे. जर तुम्हाला त्याच पद्धतीचं उत्तर नोंदवायचं असेल तर आपलं ऍप्लिकेशनची लिंक खाली दिलेली आहे, त्या ऍप्लिकेशनच्या लिंकवरती जा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा तिथं चाचणी आहे, म्हणजे शालेय स्पर्धा परीक्षेच्या फोल्डरमध्ये जर गेलात तुम्ही चाचणी परीक्षेमध्ये नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा तिथं क्लिक करायचं आणि तिथं डेमो चाचणीवरती जायचं आणि डेमो चाचणीवरती तुम्हाला काय केलेलं आहे डिटेलमध्ये या जी सराव चाचणी आहे तर त्या सराव चाचणीचा तुम्हाला काय करणार आहे तिथं प्रॅक्टिस करता येणार आहे. पहा, तिथं प्रॅक्टिससाठी तिथं तुम्हाला काय केलेली सराव चाचणी दिलेली आहे. मग त्या सराव चाचणीचा हे करायचं आहे. आणि आपल्या टेस्ट सिरीज ज्या आपल्या टेस्ट आहेत म्हणजे आपण त्याला काय म्हणतो चाचणी परीक्षा आहेत, त्या नवोदयच्या अभ्यासक्रमावरती आधारित नव चाचणी परीक्षा पण आपल्याला काय आहे तर आपल्या Prashalaच्या ऍपवरती तुम्हाला पाहायला भेटतील आणि ते बी खूप रिझनेबल रेटमध्ये. तर तुम्ही काय करा, पहिल्यांदा डेमो पहा आणि डेमो पहा पसंत आला की तुम्ही काय करायचं तो कोर्स परचेस करायचा आपला नवोदयचा. आणि त्या प्रॅक्टिस पेपर पहा, प्रॅक्टिस पेपर म्हणजे की क्वेश्चनचा फॉर्मॅट कसा आहे, नवोदय जे नवोदय विद्यालय समिती आहे तो पेपर कशा प्रकारचा काढते, त्या पेपर मध्ये टफनेस लेवल किती असते, मग प्रश्न कोणत्या प्रकारचे विचारले जातात, बुद्धिमत्ता असेल म्हणजे आपण त्याला मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणतो. पहा, मेंटल म्हणजे मानसिक क्षमता चाचणी, मराठीत ज्याला काय म्हणतो आपण मानसिक क्षमता चाचणी. मग त्याच्या क्वेश्चनची काठिण्य पातळी किती असते, त्याचबरोबर अंकगणित आहे त्याची काठिण्य पातळी कोणती, आणि भाषा विषयामध्ये काय असतं तर आकलन. मी काय सांगितलं तुम्हाला, आकलन, उतार्यावरचा प्रश्न आणि त्याचे आकलन दिलेलं असतं. तर ह्याच्यावरच्या टेस्ट काय केल्या आपण फ्रेम केलेल्या आहेत. तर तुम्ही काय करायचं, आपल्या Prashalaची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती जायचं, ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि हा कोर्स परचेस करायचा नॉमिनल फी मध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.